मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. Satpur 12 गाड्या यात्रा उत्सव उत्साहात संपन्न. भवानी मातेचा जयघोष, तरुणांचा प्रचंड उत्साह आणि 12 गाड्या पाहण्यासाठी अलोट गर्दी अशा अतिशय भक्तिमय, मंगलमय आणि प्रसन्न वातावरणामध्ये सातपूर ग्रामस्थांचे दैवत असलेल्या श्री भवानी मातेचा 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम गुढीपाडव्याच्या दिवशी सायंकाळी 7 वाजता उत्साहात संपन्न झाला. श्री गणेशा कैलास निगळ यांना अर्धनारी नटेश्वरी साज शृंगार चढवून MIDC डोंगरावरील भवानी मातेचे दर्शन घेऊन श्री गणेशा त्र्यंबक रोडवरील 12 गाड्या ओढण्यासाठी आले. अर्धनारी नटेश्वरी पोशाख, हातात तलवार, तलवारीवर लिंबू अशा देवीच्या स्वरूपात आणि भक्तिमय वातावरणात श्री गणेशाने 12 गाड्या ओढल्या. प्राचीन काळापासून 12 गाड्या ओढण्याची परंपरा सातपूरकर नागरिक जपत आहेत. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, आमदार सौ सीमाताई महेश हिरे, माजी नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ, सौ माधुरी गणेश बोलकर, सौ हेमलता दिनकर कांडेकर, माजी नगरसेविका श्रीमती उषाताई अशोकराव शेळके, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके तसेच शिवजन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, ज्योती जन्मोत्सवाचे सर्व पदाधिकारी, डॉक्टर DL Karad, Rashtrawadi काँग्रेसचे शहर अध्यक्ष रंजन ठाकरे, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, प्रकाशजी लोंढे, नंदुशेठ जाधव, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव, बाळासाहेब पोरजे, रामहरी संभेराव यांच्यासह राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यात्रा उत्सव यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष प्रकाशदादा निगळ, कार्याध्यक्ष शिवाजी भंदुरे, तानाजी निगळ, सुनील मौले, राजाराम पाटील निगळ, शांताराम निगळ, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, लक्ष्मण घाटोळ, ज्ञानेश्वर निगळ, सागर निगळ, मंगेश निगळ, गोकुळ गणेश निगळ यांच्यासह सातपूर गावकऱ्यांनी विशेष प्रयत्न केले. सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त होता. यात्रा अतिशय उत्साहात संपन्न झाली.
की 12 गाड्यांच्या समोर गर्दी होणार नाही याची आपण काळजी घ्यायची. पोलिसांकडनं ही सूचना प्राप्त झालेली आहे. आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.